नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात सलग अकरा दिवस कोसळणार मुसळधार पाऊस. पंजाबराव डख यांनी वर्तवला नवीन अंदाज. कधीपासून सुरू होणार पाऊस? सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील वातावरणात बदल होत आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यात एकवीस सप्टेंबर पासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार असल्याचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे. एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात सलग अकरा दिवस पाऊस कोसळणार आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार वीस सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रात हवामान कोरडं राहणार आहे. मात्र त्यानंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. राज्यात एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात सलग अकरा दिवस धोधो पाऊस कोसळणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. तर राज्यातील नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असल्याचे डख यांनी सांगितले आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार असल्यामुळे या भागातील नागरिकांनी अलर्ट राहावं असं आवाहन देखील पंजाबराव डख यांनी केलं आहे. यावर्षी संपूर्ण देशासह राज्यात चांगला पाऊस होण्याचे संकेत दिले आहेत. यावर्षी देशासह राज्यात चांगला पाऊस झाला आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. त्यामुळं शेतकरी समाधानी असल्याचे दिसत आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर धरणांच्या पाणीसाठ्यात देखील मोठी मोठी वाढ झाली आहे. तर काही ठिकाणी राज्यातील धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत. त्यामुळं पिण्याच्या पाण्यासह शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची चिंता मिटली आहे. मराठवाडा आणि विदर्भात शेती पिकांना काहीसा फटका बसला आहे. गेल्या काही दिवसात मराठवाड्यात आणि विदर्भात झालेल्या पावसाने तिथल्या अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीचं अमाप नुकसान झालं आहे. कित्येक पिकं अगदी काढणीला आलेली असताना वाहून गेली आहेत. डोळ्यासमोर उभं झालेलं पीक नष्ट होणं आणि ते देखील सणासुदीच्या तोंडावर, हे सहन करणं कठीण आहे. राज्य सरकारने तातडीने या नुकसान भरपाईचे पंचनामे करून जितक्या लवकर नुकसान भरपाईची रक्कम देता येईल तेवढी द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच विरोधकांनी सरकारला या मुद्द्यावरून धारेवर धरले आहे. लवकरात लवकर मदत देण्याची मागणीही केली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.